नमस्कार, मी रुजुता. आपले प्रश्न आपले विज्ञान या केस स्टडी कोर्सच्या सातव्या सत्रामध्ये तुमचं स्वागत. आज आपण अनालिसिसबद्दल माहिती घेणार आहोत. आता आपण केस स्टडीच्या चौथ्या म्हणजेच डॉक्युमेंटेशन आणि analysis ह्या टप्प्यावर आहोत. आजच्या सत्राची रूपरेषा पुढीलप्रमाणे असेल. आतापर्यंत आपण काय काय केलं त्याची थोडक्यात उजळणी, नंतर analysis म्हणजे नक्की काय, त्यात काय काय करणं अपेक्षित आहे आणि analysis करण्यासाठीच्या स्टेप्स कोणत्या हे आपण पाहू आणि सगळ्यात शेवटी नेहमीप्रमाणे तुमच्यासाठीच्या एक्सरसाइजेस. आतापर्यंत आपण काय पाहिलं? आपण पहिल्या सा-, पाच सत्रांमधनं विषयाची निवड कशी करायची, स्केच कसं बनवायचं, केस स्टडीचं डिझाईन कसं बनवायचं, मेजरेबल्स कसे ओळखायचे, ऑब्जेक्टिव्स कसे ठरवायचे आणि सर्वे प्लॅन कसा बनवायचा हे पाहिलं. तसंच मागच्या सत्रात आपण फील्डवर्कमध्ये नेमकं काय काय करायचं, फील्डवर्क करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हे पाहिलं आणि गोळा केलेला डेटा हा टेबलमध्ये तक्त्याच्या स्वरूपामध्ये कसा मांडायचा हे पाहिलं. तर analysis करण्यापूर्वी आत्तापर्यंत हा अभ्यास करताना ज्या ज्या स्टेप्स आपण केल्या त्याची आपण नोंद करून ठेवायला हवी, जे हे आपल्याला रिपोर्ट लिहिताना नंतर उपयोगाला पडेल. हे आपल्याला अगदी थोडक्यात लिहायचंय, म्हणजे पुढे दिलेल्या प्रत्येक मुद्द्यासाठी एखाद दोन परिच्छेद किंवा मग काही बुलेट पॉइंट्स जे जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल ते आपल्याला लिहून काढायचे आहेत. काय काय लिहायचंय बरं मग? तर विषयाची निवड का केली, हा विषय हाच विषय निवडावा असं का आपल्याला का वाटलं, विषय कश निवड कशी केली, त्याची काय प्रक्रिया होती, नंतर निवडलेल्या विषयात काही बदल होत गेले का आणि कसे होत गेले हे आपल्याला लिहायचंय. त्यानंतर तुम्ही जे फील्डवर्क केलं त्या फील्डवर्कमध्ये तुम्ही काय काय निरीक्षणं केली ती आपल्याला लिहून काढायची आहेत. Analysis म्हणजे काय? तर careful examination of data collected and its key features to understand patterns if any and present interpretation of the same. म्हणजेच आपण अभ्यास करून जो डेटा कलेक्ट केलेला आहे त्याचा काळजीपूर्वक अभ्यास करणं आणि त्या डेटामध्ये काही महत्त्वाचे फीचर्स किंवा काही पॅटर्न्स दिसत आहेत का हे पाहणं आणि त्याचा नक्की अर्थ काय लागतो, त्या डेटाचा, त्या आकड्यांचा काय अर्थ लागतो हे प्रेझेंट करता येणं म्हणजे analysis. आपल्या केस स्टडीमध्ये आपण प्रायमरी डेटाला म्हणजे आपण गोळा केलेल्या डेटाला जास्त प्राधान्य देणार आहोत, त्याचा analysis करणार आहोत. पण जर का तुम्हाला सेकंडरी डेटा तुमच्या केस स्टडीशी निगडीत सापडला तर त्याचा सुद्धा analysis तुम्ही करू शकता. मग analysis का करायचं बरं? तर आपण ज्या विषयाचा अभ्यास करतोय त्याचं अजून खोलात जाऊन आपल्याला अंडरस्टँडिंग व्हावं, माहिती व्हावी म्हणून.
तसंच अमुक एक गोष्ट होते अशा नरेटिव्ह पुरता आपला अभ्यास मर्यादित न राहता आपल्याला आकड्यांकडे जाता यावं म्हणून आपण analysis करतो. तर केस स्टडीचं analysis करताना आपल्याला काय अपेक्षित आहे? तर आपल्याला बेसिक डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स म्हणजे निदान जे मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी असतात, मीन, मोड, मीडियन, हे करता येणं, हे पाहता येणं आपल्या डेटामध्ये हे अपेक्षित आहे. पण तुम्ही जर का डेटा अनालिसिसचे काही अजून कोर्सेस केलेले असतील, जसं म्हणा डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स असे कोर्सेस तुम्ही केलेले असतील, तर त्यात तुम्ही जे शिकला आहात त्याचा उपयोग तुम्ही आपल्या केस स्टडीचा डेटा अनालाइज करायला नक्कीच करू शकता. मग त्यात काय काय येतं, तर कोरिलेशन ऑफ कोइफिशियंट असेल, स्टँडर्ड डिव्हिएशन असेल, व्हेरिएशन असेल इत्यादी गोष्टींचा तुम्ही आपल्या केस स्टडीत समावेश करू शकता. पण फक्त कोरिलेशन वापरायचं किंवा व्हेरियन्स वापरायचं असं नका करू. त्याच्या मागे नक्की काय अर्थ असतो किंवा कोरिलेशन अमुक अमुक आलं म्हणजे नक्की काय ह्याचा अभ्यास करून त्याच्या प- तशा पद्धतीने analysis मांडा. मग analysis करताना आता काय काय स्टेप्स असतात ते आपण पाहूयात. सगळ्यात पहिले डेटा कंपायलेशन, नंतर डेटा क्लिनिंग, नंतर डेटा analysis आणि शेवटी डेटा व्हिज्युअलायझेशन अशा स्टेप्स अनालिसिसमध्ये असतात. यातली डेटा कंपायलेशनची स्टेप म्हणजे डेटा एका टेबलमध्ये एकत्र करता येणं हे आपण आधीच्या सेशनमध्ये पाहिलं आहे. रो मध्ये काय जातं, कॉलममध्ये काय जातं हे आपण पाहिलेलं आहे. मग स्प्रेडशीटचा उपयोग आपण करू शकतो टॅब्युलेशन होण्या करण्यासाठी आणि तुम्ही कागद पेन घेऊन जरी केलं टेबल तरी काही हरकत नाही. एकदा आपलं टेबल बनलेलं असेल तर मग त्या डेटाचं क्लिनिंग करता येणं महत्वाचं राहतं. त्यात सगळ्यात पहिले काय बघायचं, तर जे आपण युनिट वापरतोय, एकक वापरतोय डेटामध्ये, ते कन्सिस्टंट असायला पाहिजे. उदाहरणार्थ जर का आपण किती वेळ लागतो एखाद्या प्रवासाला हे विचार हे मोजत असू, काही ठिकाणी आपण पंधरा मिनिट लिहिलंय, वीस मिनिट लिहिलंय, काही ठिकाणी पाऊण तास लिहिलंय, अर्धा तास लिहिलंय, तर असं न करता सगळे युनिट कन्सिस्टंट पाहिजेत. मिनिट तर मिनिट पाहिजेत, तास तर तास पाहिजेत. आणि जिकडे जनरली मिक्स युनिट्स असतील तिकडे आपण तासाच्या जागी सगळ्याला मिनिटात कन्वर्ट करून घेणं जास्त सोपं राहतं. तसंच जर का आपण एक्सपेंडिचर विचारतोय, खर्च विचारतोय एखाद्या गोष्टीचा, तर कोणी म्हणेल पाचशे रुपये खर्च झाले एका आठवड्यामध्ये, कोणी म्हणेल सातशे रुपये खर्च झाले एका महिन्यामध्ये. तर महिन्यामध्ये वेगळं, आठवड्यामध्ये वेगळं असं न करता सगळ्यांचे खर्च एकतर आठवड्याचे किती होतात किंवा महिन्याचे किती होतात असं कन्वर्ट करून जे सोयीचं असेल तुमच्या केस स्टडीच्या दृष्टीनं तसं कन्वर्ट घेऊन आपण युनिट्स लिहायला हवेत. दुसरी गोष्ट आपल्याला ही बघायची आहे की कोणता डेटा मिसिंग नाहीये ना, अपूर्ण नाहीये ना. जर का तसं असेल तर आपण ज्या नोंदी घेतल्या आहेत, जे आपण वहीमध्ये लिहून ठेवलेलं असेल फील्डवर्क करताना, त्यात ते कुठे लिहिलेलं आहे का, सापडतंय का हे बघावं. तो डेटा पुन्हा घेता येतोय का हे बघावं. जर तसं शक्य नसेल आपल्याला तर मग तो डेटा पॉईंट डिलीट करून टाकावा.
नंतर जर का तुम्ही स्प्रेडशीट्स वापरणार असाल तर स्प्रेडशीटसाठी व्हॅल्यूजमध्ये कन्सिस्टन्सी असणं गरजेचं राहतं. म्हणजे जर का तुम्ही बारावी असं लिहिणार असाल तर त्याचे वेगवेगळे प्रकार असू शकतात लिहायचे. बारा आकड्यात लिहून वी किंवा बारावी पूर्ण शब्दात किंवा नुसतं बारा अंक अशा वेगवेगळ्या पद्धतीने लिहिता येऊ शकतं. पण तसं न करता एकच कन्सिस्टंटली सगळीकडे बारा आकडा तर आकडा किंवा बारावी शब्दात तर शब्दात असं लिहायला हवं. नाहीतर प्रॉब्लेम काय होतो की तुम्ही जेव्हा स्प्रेडशीटमध्ये अशा पद्धतीने डेटा टाकता तेव्हा कम्प्युटरला त्या प्रत्येक एंट्री वेगळी वेगळी वाटते. म्हणजे तुम्ही टी कॅपिटल आणि टी स्मॉल असं जरी लिहिलं तरी त्या दोन वेगळ्या वेगळ्या एंट्री कम्प्युटरला वाटू शकतात. त्याचा पुढे अनालिसिसला प्रॉब्लेम येतो. सो ते टाळायला हवं. आता आपला डेटा क्लीन झालाय, आता आपण त्याचं analysis करायला घेऊयात. मग आता डेटा analysis करायचं म्हणजे नक्की काय करायचं ते आपण बघूयात. सगळ्यात पहिले तर आपले जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत, जी उद्दिष्ट आपण ठरवून घेतलेली आहेत त्यांची आपण पूर्तता करत आहोत का नाही हे बघायला हवं. म्हणजे जर का आपल्या ऑब्जेक्टिव्हमध्ये एस्टिमेट करणं, इव्हॅल्युएट करणं, कॅल्क्युलेट करणं, थोडक्यात मोजमाप करणं असं जर का असेल तर आपल्या अनालिसिसमध्ये आपण त्या त्या गोष्टींचं एस्टिमेशन, मोजमाप केलं गेलं पाहिजे. जर का आपल्या ऑब्जेक्टिव्हमध्ये डॉक्युमेंट करणं किंवा नोंद करणं असं म्हटलेलं असेल तर ज्या डेटाची आपण नोंद करून घेतलेली आहे त्याची समरी काढता येणं किंवा त्याच्यामध्ये काही पॅटर्न्स दिसत आहेत का ते बघता येणं हे गरजेचं राहतं. तसंच जे आपल्याला रिस्पॉन्डंट्सने उत्तरं दिली आहेत किंवा ज्या घटकांचा आपण अभ्यास करतोय त्याचा आपल्याकडे माहिती आलेली आहे त्यांच्यात आपापसात तुलना करून बघता येणं गरजेचं आहे. जर का आपण काही व्यावसायिकांचा अभ्यास करत असू तर त्यांच्यातल्या बेस्ट प्रॅक्टिसेस कोणत्या आहेत हे सुद्धा आयडेंटिफाय करणं अनालिसिसचा भाग असू शकतो. मग डेटाकडे बघून त्याच्यातले काही महत्त्वाचे फीचर्स बघ बघता येणं, ओळखता येणं, त्यांचा अभ्यास करता येणं हे कसं करायचं तर त्यात दोन प्रकार असू शकतात. एक, जर का आपण कॉलम्सचा अभ्यास करायचा म्हटला तर प्रत्येक कॉलमची किंवा काही कॉलमची आपल्याला समरी करता येऊ शकते. म्हणजे त्या कॉलममध्ये ज्या मेजरेबल बद्दल माहिती आहे त्याची समरी काढता येऊ शकते. जसं की जर का दूध उत्पादक शेतकऱ्यांचा अभ्यास असेल तर सरासरी ऑन अन ॲव्हरेज किती दूध उत्पादन होतंय हे आपल्याला त्यातनं काढता येईल. किंवा काही गोष्टी एस्टिमेट कॅल्क्युलेट करता येऊ शकतात, जसं की एकूण उत्पादन किती असू शकेल हे आपल्याला काढता येईल. ज तसंच दोन कॉलम्समध्ये काय परस्पर संबंध राहतोय का, आहे का हे बघता येऊ शकतं. म्हणजे कोणत्या प्रकारची गाय किंवा म्हैस आहे आणि किती दूध येतं दर दिवशी, ह्यात काही कोरिलेशन आहे का, दिसतंय का, हे आपल्याला तपासून बघता येऊ शकतं. काही ठिकाणी आपल्याला एखादं नवीन पॅरामीटर कॉलममध्ये ऍड करता येऊ शकतं. म्हणजे बघा, जर का आपण खर्चाचा, दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खर्चाचा अभ्यास करतोय तर एकाकडे समजा दहा गायी आहेत त्याचा खर्च वेगळा येईल, एकाकडे दोनच असतील तर त्याचा खर्च वेगळा येईल. तर मग दहा गायी आणि दोन गायी ह्यांच्या खर्चाची तुलना नाही करता येणार. पण जर का आपण प्रति गाय किती खर्च येतो असं काढलं, म्हणजेच एकूण खर्चाला एकूण गायींच्या संख्येनं भागलं आणि जे आकडे येतील त्यांची जर का तुलना केली तर ती अर्थपूर्ण तुलना होऊ शकेल. असंच आपल्याला खर्च खर्चाचं केलं तसंच आपल्याला प्रॉफिटचं करता येईल, किती रेव्हेन्यू येतो त्याचं करता येईल इत्यादी गोष्टी बघता येईल. हेच जर का आपण रोजचा अभ्यास करायचा झाला तर एका रोचं कॉम्प्रिहेन्शन, पूर्ण स्टडी, की तो एक पर्टिक्युलर स्टेक होल्डर किंवा तो एक घटक कशा कशा पद्धतीनं त्याचं काम होतंय किंवा त्याच्याबद्दलचे बाकीचे ॲट्रिब्यूट्स कसे आहेत त्याचा एक ओव्हरऑल अभ्यास किंवा त्याचा परफॉर्मन्स कसा आहे ह्या गोष्टी आपल्याला एका रोजच्या अभ्यासातून येऊ शकतात. मग बेसिक डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्सचा उपयोग करायचा असं आपण म्हणतो. मग त्यात काय करायचं, तर सगळ्यात पहिले येतं, सगळ्यात सोपं आहे, ते मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी. म्हणजे आपल्या पूर्ण डेटाबद्दल माहिती द्यायला एक आकडा जर का कोणता देता आला त्याला मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी म्हणतात. त्यात मीन, मीडियन, मोड यांचा समावेश होतो. मीन म्हणजे ॲव्हरेज, सरासरी काढणं. एकूण ज्या व्हॅल्यूज आहेत त्या सगळ्यांची बेरीज करून त्याला किती संख्या आहेत, एकूण किती व्हॅल्यूज आहेत त्या आकड्यांना भागलं की आपली सरासरी येते. म्हणजे जर का सरासरी दूध उत्पादन काढायचं असेल तर सर्व शेतकऱ्यांचं एकूण दूध उत्पादन किती होतं ह्याची आपण बेरीज केली आणि किती शेतकऱ्यांकडनं आपण ही माहिती घेतली होती त्या आकड्याने त्याला भागलं तर आपल्याला सरासरी दूध उत्पादन येईल. हे बऱ्याचदा निर्णय प्रक्रियेमध्ये महत्वाचे राहतात. जर का आपल्या गावामधनं एकूण किती दूध उत्पादन होतंय ह्याचा अभ्यास करायचा असेल तर आपण जी सरासरी काढलेली आहे, सरासरी किती दूध उत्पादन होतं ज्या शेतकऱ्यांचा आपण अभ्यास केला त्यांच्याकडे, ह्याचा ह्याचा आकडा काढला आणि एकूण असे किती दूध उत्पादक शेतकरी आहेत गावात ह्या आकड्याने त्याचा गुणाकार केला तर आपल्याला एक अंदाजे साधारण किती दूध उत्पादन होऊ शकतं हा आकडा काढता येऊ शकतो. मीडियन म्हणजेच मधली व्हॅल्यू. जर का आपण आपल्या सगळ्या डेटाला चढत्या क्रमामध्ये लावलं तर त्याच्यामध्ये जे सगळ्यात मध्ये येईल त्या किमतीला आपण मीडियन म्हणतो. जर का मध्यभागी दोन व्हॅल्यूज आल्या तर त्या दोन व्हॅल्यूजची सरासरी हे आपलं मीडियन असतं. मीडियनचा उपयोग हा बऱ्याचदा जेव्हा आपला डेटा स्क्यूड असतो किंवा डेटामध्ये आउटलायर्स असतात तेव्हा मीडियनचा उपयोग जास्त होतो.
मोड म्हणजे मोस्ट फ्रिक्वेंट व्हॅल्यू, म्हणजे सगळ्यात जास्त वेळा आलेली किंमत कोणती आहे ती मोड असते. बऱ्याचदा जेव्हा आपल्याकडे आकड्यांमध्ये डेटा नसतो, म्हणजे नॉन न्यूमेरिक डेटा असतो जो शब्दांमध्ये कॅटेगरीमध्ये असतो, त्या ठिकाणी आपल्याला मीन किंवा मीडियन वापरता येत नाही, तिथे आपण मोड वापरतो. आपल्या केस स्टडीमध्ये बऱ्याचदा मीन आणि मीडियनचा उपयोग जास्त होईल, मोडचा उपयोग होण्याची शक्यता तशी कमीच आहे. मग मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सी सोडून अजून काय काय येतं बेसिक डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्समध्ये आणि ते करायचं का नाही करायचं? तर तुमच्या टीमला जर का वेळ असेल आणि तुम्हाला अजून नवीन शिकायची इच्छा असेल तर तुम्ही बेसिक डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्सचे बाकीचे टूल्स वापरू शकता. म्हणजे कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन असेल किंवा क्वार्टाइल्स असेल, या ज्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला स्वतःहून शिकायलाही सोप्या आहेत, तुम्ही याचा इंटरनेटवरून, पुस्तकांमधून किंवा युट्यूबवरून अभ्यास करून स्वतःहून ते करून बघू शकाल. पण डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्समध्ये अशाही काही गोष्टी असतील ज्या समजायला थोड्या अवघड आहेत, जसं व्हेरियन्स असेल, स्टँडर्ड डेव्हिएशन असेल. तर हे तुम्ही जर का आधी कोर्सवर्कमध्ये शिकलेला असाल तर तुम्ही याचा उपयोग तुमच्या केस स्टडीमध्ये करा. नाही जर का तुमचं हे आधी शिकलेलं नसणार आहे तर तुम्ही याचा अभ्यास केलाच पाहिजेत असा काही अट्टहास नाही. आणि इन ॲडिशन तुम्हाला काही करावंसं वाटलं जे तुम्हाला अभ्यासाशी रिलेव्हंट आहे आणि तुमच्या ग्रुपला करणं शक्य सुद्धा आहे, असं जे काही आहे ते करायला काहीच हरकत नाही. फक्त तुम्ही जे काही कराल त्याचा तुम्हाला अर्थ नीट समजला आहे ना याची एकदा खात्री करून घ्या. यात वाटलंच तर तुमच्या शिक्षकांची मदत सुद्धा घ्या. आता आपण बघूयात की स्प्रेडशीटचा उपयोग कसा करायचा. तर स्प्रेडशीट्स का महत्वाच्या आहेत, तर ते अनालिसिससाठी आणि डेटाच्या व्हिज्युअलायझेशनसाठी याचा उपयोग होतो, कारण की ह्यातनं वेळ वाचतो आणि आपण स्वतः करताना ज्या काही मॅन्युअली चुका होणार असतील त्या आपल्याला टाळता येऊ शकतात. तर स्प्रेडशीटचे काही बेसिक्स मी इथे मेन्शन करते, यातल्या तुम्हाला काही माहिती सुद्धा असतील आणि जर माहिती नसतील तर तुम्ही ते यूट्यूबवरून किंवा इंटरनेटवरूनही त्यांचा अभ्यास करू शकाल. याचे बरेच व्हिडिओज अगदी मराठी, हिंदी, इंग्लिश सगळ्या भाषांमध्ये उपलब्ध आहेत, त्याचा तुम्हाला उपयोग होईल. सो सगळ्यात पहिले येतं फ्रीज करता येणं कॉलम किंवा रो, नंतर आहे सॉर्ट करता येणं म्हणजे चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लावता येणं, फिल्टर करता येणं म्हणजे नेमकी अमुक एक माहिती हवी असेल की मला असेच शेतकरी बघायचे ज्यांचं शेताची शेताचा आकार दोन एकरपेक्षा लहान आहे त्यांनाच फक्त सिलेक्ट करायचं आहे, तर तसे तुम्हाला सिलेक्ट करून हवे असतील तर ते फिल्टर वापरता येतं. एक्सेलमध्ये स्प्रेडशीटमध्ये फॉर्म्युले आपल्याला मीन मीडियन काढायला किंवा अजून काही मोजायचं असेल आकडेमोड करायची असेल डेटावरती तर फॉर्म्युले वापरता येतात आणि जो आपला डेटा आहे त्याला सिलेक्ट करून त्याच्यावरनं काही ग्राफ्स किंवा चार्ट सुद्धा इन्सर्ट करता येतात. हे बेसिक टूल्स आहेत स्प्रेडशीटचे जे तुम्हाला वापरता येतील केस स्टडीसाठी. स्प्रेडशीट कशा वापरायच्या की त्याच्यामध्ये कोणते कोणते टूल्स असतात, त्यांचा कसा उपयोग करायचा यासाठीचे प्रात्यक्षिक दाखवणाऱ्या काही व्हिडिओजची लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मग डेटा व्हिज्युअलायझेशन ही आपली अनालिसिसची शेवटची स्टेप. त्यात काय येतं, जो डेटा आपल्याकडे टेबलमध्ये आकडे आणि शब्दांच्या स्वरूपामध्ये आहे त्याला चित्र किंवा ग्राफिक्सच्या स्वरूपामध्ये मांडता येणं, म्हणजेच चार्ट्स काढता येणं, त्याचे ग्राफ्स बनवता येणं हे डेटा व्हिज्युअलायझेशनमध्ये येतं. यासाठी ग्राफ पेपरचा उपयोग अगदीच करता येईल. खरं तर जेव्हा कम्प्युटर्स एवढ्या मोठ्या प्रमाणात वाप-, नव्हते, वापरले जात नव्हते, तेव्हा संशोधक सुद्धा चार्ट पेपरवरतीच डेटा व्हिज्युअलायझेशन करत होते. पण आता आपल्याकडे बऱ्या-, बरेच डिजिटल टूल्स आहेत, स्प्रेडशीट्स आहेत, त्यामुळे त्याचा उपयोग करून आपलं डेटा व्हिज्युअलायझेशनचं काम बरंच सोपं होऊ शकतं. ह्यासाठी तुम्ही तुमच्या कॉलेजमधल्या किंवा घरातल्या कम्प्युटर्सचा उपयोग करू शकता किंवा तुमच्या स्मार्टफोन्सचा सुद्धा उपयोग करू शकता. आधी म्हटल्याप्रमाणे M S Excel, Google Sheet यांचे ॲप व्हर्जन सुद्धा फोनमध्ये उपलब्ध आहेत. मग व्हिज्युअलायझेशन का करायचं, तर जेव्हा दुसरं कोणी आपला अभ्यास वाचत असेल तेव्हा त्याला आकडे दिसण्यापेक्षा जर का चित्र दिसलं तर आपण काय म्हणू पाहतोय ह्या अभ्यासातनं हे त्याला कळणं पटकन सोपं होईल. मग व्हिज्युअलाइज कसा करायचा, तर ह्यासाठीचे आपण काही ग्राफिक्स पाहूयात. सर्वप्रथम आपण बघूयात पाय चार्ट्स. पाय चार्ट्स हे आपल्याला एका सेटचे जेव्हा बरेच सबसेट्स असतात त्यांचं रिप्रेझेंटेशन करायला सोयीचे राहतात. म्हणजेच जर का वेगवेगळे कंपोनंट्स आहेत किंवा मेंबर्स आहेत एका सेटचे, तर त्याच्या कॅटेगरी कशा आहेत किंवा त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे हे बघण्यासाठी आपल्याला पाय चार्ट उपयोगाचा राहतो. उदाहरणार्थ हा तुम्ही उजवीकडचा पाय चार्ट बघाल, याच्यामध्ये किती शिक्षण झालं आहे ह्याप्रमाणे कॅटेगरी केलेल्या आहेत. म्हणजेच ज्या लोकांचा अभ्यास केला गेला त्या लोकांचं शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे हे विचारल्यानंतर जी काही उत्तरं आली, ज्या काही कॅटेगरी झाल्या त्या कॅटेगरीचं डिस्ट्रीब्युशन त्या पूर्ण लोकांमध्ये कसं आहे हे आपल्याला ह्यातनं दिसतंय. तसंच आपण माणसांमध्येच त्यांच्या जेंडर वाईज सुद्धा कॅटेगरायझेशन करू शकतो, म्हणजे किती ह्यातले किती मेल आहेत, फिमेल आहेत, ट्रान्सजेंडर आहेत हे सुद्धा बघू शकतो. असंच जर का दुसरा असतील किंवा एखादं बियाणं वापरलं गेलं तर त्या बियाणाचे कोणते कोणते प्रकार वापरले गेले आहेत, म्हणजे कोणत्या प्रकारचं बियाणं वापरलं गेलं आहे, अशा सुद्धा कॅटेगरीज करता येऊ शकतील. थोडक्यात काय की एका पूर्ण समूहामध्ये किती पर्सेंट काय आहे हे जर का बघायचं असेल तर पाय चार्ट उपयोगाचा राहतो. डेटा व्हिज्युअलायझेशनचा दुसरा प्रकार म्हणजे बारग्राफ. बारग्राफ हे वेगवेगळ्या घटकांचे एकाच क्रायटेरिया किंवा आस्पेक्टच्या दृष्टिकोनातनं तुलना करण्यासाठी उपयोगात आणले जातात. उदाहरणार्थ, जर का आपण एका गावाहून वेगवेगळ्या गावांना जायला बसने प्रवास करत असू तर बसची वाट बघत किती वेटिंग टाइम जातो साधारण ह्याची तुलना करायची असेल तर वेटिंग टाइम हा तो कॉमन आस्पेक्ट झाला ज्याची आपण तुलना करतोय, आणि वेगवेगळी गावं ज्यांच्याकडे आपल्याला जायचंय ह्या ते वेगवेगळे घटक झाले. आपण ह्या चार्टमध्ये बघू शकतो की जाताना किती वेळ लागतो आणि येताना साधारण किती वेळ थांबावं लागतं, जाताना किती वेळ थांबावं लागतं आणि येतानाच्या परतीच्या प्रवासातनं किती वेळ साधारण थांबावं लागतं, हे दोन वेगवेगळ्या रंगांमध्ये दाखवलेलं आहे आणि अशा पद्धतीनं हा ग्राफ बनवलेला आहे. असंच आपल्याला नंबर ऑफ स्कूल ड्रॉपआउट्स वेगवेगळ्या शाळांमधले की किती लोकांनी शाळा सोडली आहे अशांची सुद्धा तुलना करता येऊ शकते. ह्यामध्ये मग एक्स ॲक्सिस वरती शाळा येतील, वाय ॲक्सिस वरती किती मुलांनी शाळा सोडली ह्यांचा आकडा येईल. तसंच प्रत्येक गावातनं लिटरसी रेट किती आहे अशी सुद्धा तुलना करता येऊ शकते. थोडक्यात काय की ज्या क्रायटेरियाचं किंवा पॅरामीटरवरनं आपण तुलना करत आहोत तो आपण वाय ॲक्सिस वरती घेतो आणि ज्या वेगवेगळ्या रिस्पॉन्डंट्सची किंवा ऑब्जेक्ट्सची आपण तुलना करत आहोत आपापसामध्ये ते आपण एक्स ॲक्सिस वरती घेतो. डेटा व्हिज्युअलायझेशनचे अजून सुद्धा प्रकार आहेत. यात लाईन ग्राफ म्हणून एक ग्राफ असतो जो आपल्याला विशिष्ट काळामध्ये एखाद्या गोष्टीत कसा बदल झालाय हे बघण्यासाठी उपयोगात आणता येतो. यासाठी आपल्याला डेटा हा एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीने दिव-, दर दिवशी, दर आठवड्याने किंवा दर महिन्याने असा रेकॉर्ड करावा लागतो एका विशिष्ट काळासाठी आणि मग आपल्याला त्याला रिप्रेझेंट करता येतं. तुम्ही हे उदाहरण बघू शकता की विहिरींमध्ये वॉटर ॲक्विफरमध्ये पाण्याची पातळी कशी कशी बदलत गेली याचा हा ग्राफ काढलेला आहे. अजून एक प्रकारचा ग्राफ असतो जो स्कॅटर प्लॉट म्हणतात त्याला. ह्यामध्ये दोन ॲट्रिब्यूट्सचे किंवा व्हेरिएबल्समध्ये काय कोरिलेशन आहे हे बघण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ किती उत्पन्न आलं वर्सेस किती पाणी देता आले शेतामध्ये, किती वेळा पाणी देता आलं शेतामध्ये याचा हा प्लॉट काढलेला आहे. यात वाय ॲक्सिस वरती क्विंटल पर एक एकरमध्ये उत्पन्न आहे आणि एक्स ॲक्सिस वरती किती वेळा पाणी देता आलं ते लिहिलेलं आहे. हे आणि असे बरेच प्रकार आहेत ग्राफिक्सचे जे डेटा व्हिज्युअलायझेशनला वापरता येऊ शकतात. पण कोणताही ग्राफ किंवा चार्ट वापरण्याआधी या काही टिप्स आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवायला हव्यात. सगळ्यात पहिले तर सगळाच डेटा काही सगळ्याच प्रकारच्या ग्राफिकनं प्रेझ-, रिप्रेझेंट करता येतोच असं नाही. त्यामुळे तुमच्या अभ्यासात तुमच्या त्या पर्टिक्युलर डेटाला कोणतं ग्राफिक सगळ्यात जास्त सूट होतंय याचा विचार करा आणि त्या पद्धतीनंच ग्राफ वापरा.
तुम्ही जो कोणता चार्ट किंवा ग्राफ वापराल त्यासाठी एक व्यवस्थित टायटल असायला पाहिजे, ज्यातून तो कशाचा ग्राफ आहे हे समजून येईल. नंतर त्याला योग्य त्या स्केल ऍड केलेल्या असायला पाहिजेत. तुमच्या डेटाला लेबल लावलेले असले लेबल दिलेले असले पाहिजेत आणि जिकडे जिकडे गरजेचे आहे तिथे तिथे सूची किंवा लिजंड्स दिलेले असायला हवेत. हे असं बघा की तुमचा ग्राफ बघ बघितल्यानंतर लोकांना तो समजायला हवा. नुसतेच आकडे आलेत काहीतरी आणि काहीतरी ठिपके किंवा रेषा आहेत असं व्हायला नको. समोरच्याला तो समजायला हवा, तो क्लीन असायला हवा, त्याच्यामध्ये खूप गिचमिड सुद्धा नको. फॉर्मॅटिंग कसं करायचं ग्राफ्सचं किंवा त्याच्यामध्ये ह्याबद्दलच्या गोष्टी, चार्ट्स बद्दलच्या गोष्टी तुम्ही युट्यूबवरती बघून घेऊ शकाल. आपल्याला डेटा व्हिज्युअलायझेशन आणि अनालिसिससाठी नकाशा सुद्धा वापरता येऊ शकतात. हे आपल्याला फक्त अनालिसिससाठी नाही तर रिपोर्ट रायटिंग साठी सुद्धा महत्वाचे राहतील. नकाशे बनवायला सोपे आहेत आणि करता येण्याजोगे आहेत. तर तुम्ही फील्डवर्क करताना जेव्हा जेव्हा लोकेशनचा डेटा घेतलेला असेल ती सगळी लोकेशन्स तुम्हाला नकाशावरती दाखवता येतील. यासाठी गुगल अर्थचा उपयोग होईल. त्यात लोकेशन रेकॉर्ड करणं, नंतर त्यांना लेबल करता येणं इत्यादी गोष्टी चांगल्या पद्धतीने करता येतात. थोडक्यात काय काय आपण लक्षात ठेवायचंय तर अनालिसिस म्हणजे फक्त मीन, मोड, मीडियन किंवा पाय चार्ट, स्कॅटर प्लॉट्स असं नाही. ह्या सगळे गरजेचे आहेत, पण आपल्याला यांच्यातनं काय अर्थ लागतोय हे कळणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे आपण जे काही ॲट्रिब्यूट्स आहेत डेटाचे त्याचं नीट एक्झामिनेशन करणं, त्याचा नीट अभ्यास करणं, क्वांटिफिकेशन करता येणं हे गरजेचं आहे. आणि जे आकडे आपल्या समोर आहेत किंवा जे ग्राफ्स, चार्ट्स आपल्या समोर आहेत, ज्या डे-, डेटामध्ये आहेत त्याचा नक्की अर्थ काय लागतो, म्हणजेच ती माहिती आपल्याला काय सांगते, काय समजतं त्यातनं, हे मांडता येणं अनालिसिसमध्ये गरजेचं आहे. आपण हे लक्षात ठेवायला हवं की आपण जे सुरुवातीला ऑब्जेक्टिव्ह ठरवले होते ते आपण आपल्या अनालिसिसमधनं फुलफिल करतोय का नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला केस स्टडीच्या अनालिसिसमधनं जजमेंट्स किंवा जनरलाइज स्टेटमेंट्स करायचे नाहीयेत. आपण निष्कर्ष काढणं किंवा काही कन्क्लुजन्स काढणं, टॉल क्लेम्स करणं करणार नाही आहोत. म्हणजे हायपोथेसिस टेस्ट करणं किंवा दोन व्हेरिएबल्समध्ये काय परस्पर संबंध, कोरिलेशन लागतोय हे सिद्ध करणं, अशा गोष्टी आपण करायच्या नाहीत. आपल्याला वास्तवाची प्रामाणिक नोंद आणि त्याचं विश्लेषण करायचं आहे. काही गोष्ट सिद्ध करायला, कन्क्लूड करायला, निष्कर्ष काढायला जायचं नाही. तर बॅचलर्सच्या विद्यार्थ्यांसाठी काय काय एक्सरसाइजेस आहेत ते बघूयात.
बॅचलर्सच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा जो डेटा आहे त्याचं analysis करून त्यातनं काय फाइंडिंग्ज येतात त्या लिहायच्या आहेत. नंतर काही ग्राफ, चार्ट्स, डायग्राम्स बनवायचे आहेत जे त्यांच्या की फाइंडिंग्सना प्रेझेंट करतील ग्राफिक फॉर्मॅटमध्ये. आणि ह्यात काही अडचणी आल्याच तर तुमच्या शिक्षकांची मदत घ्या आणि आमच्या टीमशी सुद्धा संपर्क साधू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या म्हणजेच शेवटच्या सेशनमध्ये. आता मास्टर्सच्या विद्यार्थ्यांना अजून खोलात जाऊन काय काम करायचं आहे ते आपण पाहूयात. मास्टर्सचे विद्यार्थी नक्कीच मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सीजच्या पुढे जाऊन analysis करू शकतात. म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स मधल्या काही गोष्टी, कोरिलेशन, क्वार्टाइल्स, हिस्टोग्राम्स या सगळ्यांचा अभ्यास त्यांना नक्कीच करता येईल. पण आधी म्हटल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे करताना ह्याच्या मागे नक्की अर्थ काय आहे हे समजून घ्या आणि मग त्याप्रमाणे analysis करा. अजून तुम्ही तुमचं जे डिसिप्लिनरी बॅकग्राऊंड आहे त्याचा उपयोग करून सुद्धा analysis मध्ये काही भर घालू शकता. जसं की कोणी स्टॅटिस्टिक्स किंवा मॅथ्स किंवा फिजिक्सचे विद्यार्थी असतील तर ते क्वांटिटेटिव्ह अनालिसिसच्या बऱ्याचशा अजून बाबी ह्या केस स्टडीमध्ये वापरू शकतील डेटाचं analysis करायला. जर का तुम्ही क्वालिटेटिव्ह डेटा म्हणजेच नॉन न्यूमेरिक डेटा, डिस्क्रिप्टिव्ह उत्तर असलेला असा जर गोळा केलेला असेल तर त्यासाठी तुम्ही थीमॅटिक अनालिसिसचे बेसिक्स वापरू शकता, ज्यामध्ये आयडेंटिफाईंग, अनालायझिंग आणि इंटरप्रेटिंग क्वालिटेटिव्ह डेटा पॅटर्न्स ह्या गोष्टी येतात. किंवा तुम्ही इतर डेटा अनालिसिसचे ज्या मेथड्स आहेत ज्या तुम्ही कोर्सेसमध्ये शिकलेल्या आहेत आणि तुमच्या या अभ्यासाला रिलेव्हंट आहेत अशा तुम्ही अगदीच वापरू शकता. तुमचा चार क्रेडिटचा कोर्स असल्यामुळे तुम्हाला ह्यासाठी बॅचलर्सच्या मुलांपेक्षा थोडा जास्त वेळ मिळेल. त्यामुळे तुम्ही नवीन अनालिटिकल स्किल्स शिकून, ते इंटरनेटवरून असेल म्हणा किंवा तुमच्या फॅकल्टी मेंबर्सची मदत घेऊन असेल म्हणा, शिकून त्याचा उपयोग सुद्धा तुमच्या केस स्टडीमध्ये करू शकता. आणि काही मदत लागलीच तर तुम्ही तुमच्या शिक्षकांची किंवा आमच्या टीमची मदत अगदीच घेऊ शकता. मास्टर्सच्या विद्यार्थ्यांसाठीच्या काय काय एक्सरसाइजेस आहेत ते आता बघूयात. तुम्हाला सुद्धा तुमच्या डेटाचा analysis करायचा आहे आणि त्यातनं काय काय दिसून येतं हे मांडायचं आहे. ह्यासाठी तुम्ही बेसिक डिस्क्रिप्टिव्ह स्टॅटिस्टिक्स मधल्या काही गोष्टींचा उपयोग कराल. ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतील त्या नवीन शिकून घ्याल आणि त्यांचा उपयोग कराल. तुम्ही सुद्धा ग्राफ्स, चार्ट्स, डायग्राम्स बनवायचे आहेत जेणेकरून तुमचे जे की फाइंडिंग्ज आहेत अभ्यासाचे ते जास्त चांगल्या पद्धतीने ग्राफिक फॉर्मॅटमध्ये मांडता येतील. आणि काही अडचण आलीच तुमच्या शिक्षकांची किंवा आमच्या टीमची नक्कीच मदत घ्या. पुन्हा भेटूयात पुढच्या आणि शेवटच्या सेशनमध्ये. धन्यवाद.